नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार यांचा वाढदिवस उद्या अकरा सप्टेंबर रोजी वेलणकर मंगल कार्यालय सांगली येथे मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. यासाठी सांगलीचे पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील हे आवर्जून विशेष विमानाने या वाढदिवस सोहळ्यासाठी येणार आहेत. त्यामुळे श्रीराम प्रतिष्ठान आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले आहे. पाहूया शेखर इनामदार यांच्याप्रती कार्यकर्त्यांच्या असलेल्या भावना.
आमच्या संघटनेच्या मार्फत, श्रीराम प्रतिष्ठानच्या संघटनेमार्फत आणि पक्षामध्ये काम चांगलं आहे आणि सामान्य काम कार्यकर्त्यांना संधी देण्यास देणारं नेतृत्व आहे.
आमच्या साहेबांना वाढदिवसाच्या मनापासून लाख लाख शुभेच्छा आणि असा नेता मिळाला आमचं भाग्य, आमच्या कार्यकर्त्यांचं भाग्य आहे. एक उत्कृष्ट नेता आज आमच्याबरोबर आहे, त्यामुळे आम्ही कार्यकर्ते अतिशय उत्साहात आज त्यांचा वाढदिवस साजरा करतो.
शेखर साहेब हे राजकारणातलं उत्तुंग व्यक्तिमत्व आहे. शेखर साहेबांच्या बद्दल शब्दात सांगता येणार नाही, पण माझ्याकडनं शेखर साहेबांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा गाढा अभ्यास असलेले आमचे नेते शेखर इनाम साहेबांना एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
इनामदार साहेबांच्या बद्दल मी एवढंच बोलेन की सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या मनातील नेता म्हणजे इनामदार साहेब.
आमचे मित्र आणि आमचे सल्लागार, राजकारणाचं सोडून पलीकडे आमच्याला योग्य मार्गदर्शन देत असलेले शेखरजी इनामदार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर साहेब एक असे व्यक्ती आहे की तळागाळातला कार्यकर्ता आज कुठं आहे, तो काय करतोय, त्याच्या अडचणी काय आहेत हे समजून घेणारा खऱ्या अर्थानं इनामदार साहेब असं आहे असं मला वाटतं.
माननीय शेखर इनामदार साहेब यांचा वाढदिवस एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला जपणारा माणूस, सगळ्यांची मनं जपणारा माणूस, भारतीय जनता पार्टीसाठी अहोरात्र झटणारा माणूस म्हणून साहेबांची ओळख आहे. त्यांना उद्याच्या वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. साहेब, तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे, तुमची यशकीर्ती उंच आकाशापर्यंत गगनाला भेटू.
सर्वसामान्य व तळागाळातील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणारे व त्यांच्या पाठीशी नेहमी राहणारे अशा नेत्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी व त्या लोकांनी संध्याकाळी वेलणकर कार्यालय येथे पाच वाजता उपस्थित राहावे अशी मी सर्वांना विनंती करतो आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना भरभरून आणि मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभू अशा ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.